नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करते. मित्रांनो, आपण बघू शकता की मी सध्या तुरीला पाणी सोडलेलं आहे. तर डायरेक्ट पाईपनी आता माझं जे तुरीचं पीक आहे हे आंतरपीक आहे कपाशीमधलं आणि कपाशी ऑलमोस्ट माझी आता निघण्यात जमा आहे. तर आपण एक कपाशीबद्दल पण व्हिडिओ टाकला होता की आता मी कपाशी पण काढून टाकून इथे माझा गव्हाचा किंवा <clears throat> उन्हाळी बाजरीचा प्लॅनिंग आहे. तर मित्रांनो, आता कसं आहे, जमीन माझी हलक्या स्वरूपाची आहे आणि उतावळ असल्यामुळे इथे पाण्याची गरज आहे. तर सध्या तुरीला शेंगा लागलेल्या आहेत आणि शेंगा काही वादीमध्ये आहे आणि काही फुलाऱ्यामध्ये आहे. तर ह्या केसमध्ये काय होतं की जर आता मी पाण्याचं पुढचा टाईम दिला तर पुढच्या 8-10 दिवसानंतर जर मी पाणी दिलं असतं तर याला ऑलमोस्ट राहिलेले फुल गळून गेले असते आणि राहिलेल्या तुरीला बारीक शेंगा बनल्या असत्या. तर ह्या केसमध्ये आता आपण बघू शकता की मी पाईप लावून डायरेक्ट फक्त तुरीसाठीच पाणी देतो आहे, कारण की बाकी माझा एरिया ओला न होता मला बाकी जमिनीला मशागतला डिस्टर्ब न करता मी पाणी डायरेक्ट तुरीच्या खाली देतो आहे. म्हणजे माझी तुरीचं पीक पण चालू राहील आणि मशागत माझी इतर मशागत पण डिस्टर्ब होणार नाही, अशा प्रकारे मी नियोजन केलं आहे. तर मित्रांनो, आता सध्या फुलरत असल्यामुळे सध्या फक्त शेतकऱ्यांनी एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशकची फवारणी करून घ्यावी, जेणेकरून कीटक येऊन आळ्याचं प्रमाण वाढू नये आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मालाचं नुकसान होऊ नये. तर मित्रांनो, तुम्ही बुरशीनाशक निवडताना तुमच्या कुठल्याही कंपनीचं तुम्ही बुरशीनाशक निवडा, असं काही नाही मी व्हिडिओमधून सांगून आपण ते निवडून कुठल्याही कंपनीची मार्केटिंग करायची जिम्मेदारी आपल्याकडे नाही आहे. तर आपल्या मनाने आपण जे बुरशीनाशक आपल्या एक्सपिरियन्सनुसार आहे, इथून मागं तुमच्या याच्यामध्ये की रिझल्ट चांगला भेटतो ते बुरशीनाशक वापरा आणि कीटकनाशक एक वापरा. आणि भले होस तर कोरोजनचा रिझल्ट चांगला आहे बऱ्यापैकी, तर मी काही त्या कंपनीचं मार्केटिंग नाही करत आहे, पण कोरोजनचा रिझल्ट पण बरा आहे. तर ह्या केसला आपण जर थोडंफार कीटकनाशक आणि बुरशीनाशक आणि होतावर तुमच्या बजेटनुसार जर कोरोजनचं जर फवारणी केली तर चांगलंच होईल. आणि आता मागं सांगितल्याप्रमाणे आपण पाण्याची थोडीफार जे भागात जमीन मुरमाड किंवा लालसट भाग आहे अशा ठिकाणी आपण पाणी जरूर सोडावे. म्हणजे काय होईल की आपल्या तुरीच्या शेंगा पोचतील आणि दाणे मोठे होतील आणि आपल्याला चांगला भाव भेटेल. मित्रांनो, आता हे झालं पाण्याचे व्यवस्थापन आणि फायनली ज्या वेळेस तुमच्या तुरीला शेंगा वगैरे आल्या याचं आपलं व्यवस्थापन बोलणं झालं. आता ज्या शेतकऱ्यांची तूर फुलाऱ्यामध्ये आहे आणि सध्या परागीकरणचं जे सीझन असतं तर ते इम्पॉर्टंट असतं तुरीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा खतं औषधं असे असतात की त्याचं मादीचं प्रमाण वाढतात, पण नुसतं मादीचं प्रमाण तुरीमध्ये वाढून फायदा नसतो, तर नराचं प्रमाण पण वाढलं तरच परागीकरण होतं. आणि परागीकरण वाढवण्यासाठी तुम्हाला बोरांची प्रमाण पण तुम्हाला कीटकनाशकासोबत घ्यायच लागेल. तर आता बोरांची जी फवारणी आहे, जर तुम्ही बोरॉन वापरताय तर ती संध्याकाळी 4, 4:30, 5 नंतरच, 5 नंतर संध्याकाळी 5 नंतरच घ्यायला पाहिजे. कारण की शक्यतो काय होतं की दिवसामध्ये मधमाशी ही परागीकरण भवनला तुमच्या तुरीवरती येऊन बसले असतात आणि त्यावेळेस कीटकनाशक किंवा इतर कोणत्याही औषधाची फवारणी केल्यामुळे काय होतं की मधमाशी मरण पावते. आणि तुम्हाला माहितीच आहे की मधमाशीचा परागीकरणमध्ये खूप मोठा हिस्सा आहे, त्याच्याशिवाय परागीकरण होऊ शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की संध्याकाळी 5 नंतरच फवारणी केली तर त्याचे रिझल्ट चांगले भेटेल आणि तुमच्या परागीकरणला प्रॉब्लेम येणार नाही. शेतकरी मित्रांनो, हे जे बियाणं निवडलेलं आहे मी, हे कुठल्याही कंपनीचं नसून हे घरातलं बिया आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी एक व्हिडिओ बनवला होता तुरीच्या बियाण्यावरती की तुरीचे बियाणे कसे निवडाय, तर त्याचं मी तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवतो आहे. तर मित्रांनो, हे कुठल्याही कंपनीचं बी नसून आपण घरच्या घरीच निवडलेलं आहे आणि त्याचं वेगळी हार्वेस्टिंग करून हे घरात साठवून त्याला औषध लावून घरात ठेवलं आहे. आणि आपण पण असा घरी प्रयोग करून बियासाठी पैसे वाचू शकता. आणि कसं असतं की नवीन कंपनीचं बी घेऊन ते उगतं की नाही उगतं गॅरंटी कमी असते. हे बी आपल्यासमोर उगलेलं असतं आणि याचे रिझल्ट पण आपल्याला भेटलेले असतात. त्याच्यामुळे शक्यतो शेतकऱ्यांनी 3 वर्ष, कारण की आता हा तुम्ही म्हटलं हा 3 वर्ष कसं काय, कारण की काय होतं आहे की आता आपण विषय काढला होता परागीकरणचा. तर मी नाशिकला गेलो असताना तिथल्या एका तज्ज्ञ शेतकऱ्याला विचारलं की हे परागी भवनचं कसं असतं आहे 3 वर्षाचं. तर त्यांनी मला सांगितलं की ज्यावेळेस तुमच्या तुरीचं जे फुलवर्गीय पीक आहे हे परागीकरण भवननेच चालतं आहे. तर 3 वर्षामध्ये जर तुमच्या आसपास तुरी जर लावलेल्या असते कोणी, तर तुमचं जे परागीकरण झालेलं आहे तर दुसऱ्या नर म्हणजे शेजारील जर तुरीची क्वालिटी जर डल असली म्हणजे कमी असली तर त्याच्या परागी भवन तुमच्या तुरीला होतं आणि तुमचं उत्पन्न घटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर घरून बियाणे निवडताय तर मग या गोष्टीचं आपण लक्ष ठेवा की जास्तीत जास्त 3 वर्षाच्या वर आपण घरातले बियाणे वापरू नये. आणि ज्यावेळेस 3 वर्ष होतील तर आपण आपल्या शेजारी पाजारी किंवा गावातील तुरीच्या बियाण्यावरती लक्ष ठेवायचे, शेजारी पाजारी की कुठल्या यांचं बियाणं चांगलं आहे आणि ते 3 वर्षानंतर अल्टरनेटिव्ह बियाणे करणं गरजेचं आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगण्याची होती. आणि आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.